मुख्यमंत्री सांभाळत असलेल्या आदिवासी कल्याण खात्यात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप केल्यानंतर प्रियोळचे आमदार गोविंद गावडे यांना मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी 18 जून रोजी मंत्रिमंडळातून काढून टाकलं. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी मी स्वतः गावडे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं असं जाहीर केलं. याच पार्श्वभूमीवर गावडे यांनी पक्षाची परवानगी न घेताच आपल्या मतदारसंघात एक जाहीर सभा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. या सभेमध्ये त्यांनी डॉक्टर Pramod Sawant मुख्यमंत्री बनावेत यासाठी मीच पुढाकार घेतला, माझ्या पाठिंब्यामुळेच 2019 साली भाजप सरकार सत्तेत आलं अशी आठवण करून दिली. त्यानंतर गावडे यांनी मतदारांना साष्टांग नमस्कार घालून पाठीशी ठाम उभं राहण्याची विनंती केली.
आरोपाचेर जर गोविंद गावडेक डच्चू जर केला जाल्यार म्हाका दिसता आज चवकशी जाता आशिल्ली. आनी शेवटचे वता वता सांगता, हो आरोप पत्रकारांनीच आंगार हाडिल्लो आरोप, परत सांगता, पत्रांच्या माध्यमांतल्यान, वृत्तपत्रांच्या माध्यमांतल्यान हाडिल्लो आरोप हो खरो आसा आनी म्हणूनच गोविंद गावडेक सत्य उलयता म्हणून डच्चू दिल्लो आसा. मेल केल्ली आसात, हांव पुरावे घेवन उलयतां. ज्या मनशान आपल्याचेर दबाव हाडला त्या मनशाक हांवें पत्र नांवूच घेता, JPG नड्डाचें नांव गोंयचे मुख्यमंत्र्यान म्हाजे मुखार घेतलें, पूण म्हाका दिसता पत्रकारांच्या मुखार घेतला. It's my decision. हांवें ठरयलेलें आसा एका भारतीय जनता पक्षाचो एक सच्चो समर्थक म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आदरणीय अमित शहाजी गृहमंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष हांकां पत्र बरयचें आनी आदरणीय भारताच्यो राष्ट्रपती हांकांय हो सगळो इतिवृत्तांत मांडचो, जाणे करून तांकां ह्या गोष्टीचो समज जावपाक जाय हें चल्लां कितें तें. घडये जर गोविंदा गावडेन ह्या मुवाक जर अपोज जर करूं नाशिल्लो जाल्यार म्हाका दिसता त्या दिसा भारतीय जनता पक्षाचो मुख्यमंत्री म्हणून केन्नाच जावपाक शकनाशिल्लो. आनी ते जर कोणी करून जर दाखयल्ले जाल्यार ह्याच गोविंद गावडेन करून दाखयल्ले, म्हणून आज हे सगळे मांडटात. मुख्यमंत्री जर कोण जर जावचो जाल्यार भारतीय जनता पक्षांतले आमदारा पैकी जावचो. आनी हांवें तेदे वेळाचेर नांव घेतलें तें म्हणल्यारूच म्हजो इश्ट, म्हजो मित्र, जे हांव सदांच मित्र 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 म्हणटात तो दोतोर Pramod Sawant. तुमकां सगळ्यांक हांव वता वता देव बरें करूं म्हणटा आसतना तुमचे मुखार हांव नतमस्तक जातलो. हांव तुमकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा, देव बरें करूं म्हणटा, देव बरें करूं म्हणटा. तुमकां सगळ्यांक.